सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमातांसाठी संपर्क अभियान आयोजित केलं असून या उपक्रमातून माजी सैनिकांच्या अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार असल्याची ग्वाही रेकॉर्ड्स आणि commandant, records Bombay engineer group आणि सेंटर विशिष्ट सेवा पदक अधिकारी ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांनी दिली आहे. सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमातांसाठी संपर्क अभियान आयोजित केलं असून या उपक्रमातून माजी सैनिकांच्या अडीअडचणी पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार असल्याची ग्वाही ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती यांनी दिली आहे. महासैनिक दरबार हॉल, कसबा बावडा, कोल्हापूर इथं जिल्ह्यातील सेवानिवृत्त झालेले अधिकारी, माजी सैनिक, माजी सैनिक विधवा, वीरपत्नी, वीरमाता यांच्यासाठी संपर्क अभियान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी doctor Bhimsen Chaudar, records Bombay engineer group खडकीचे colonel Mulchand Gujar, सहाय्यक सैनिक कल्याण अधिकारी Subhash Bambu Dongre, lieutenant colonel Prakash Patil, major Dnyaneshwar More, record office BEG तर्फे उपस्थित होते. आपण सर्वांनी देशासाठी सेवा दिली आहे. आपल्या सेवा काळात विविध अडचणींना सामोरे गेला आहात. आपल्या सैनिकांनी देशासाठी बलिदान दिलंय. आपण सर्वांनी देशसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलंय. देशाप्रती कार्य, आपण दिलेलं योगदान हे बहुमूल्य आहे. त्याची परतफेड करण्यासाठी या उपक्रमांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचून आपल्याला सेवा देण्याची संधी आम्हाला मिळाली असून आपल्या ज्या अडचणी आहेत त्या उपक्रमातून नक्कीच पूर्ण करू, असं ब्रिगेडियर परमजीत सिंग ज्योती म्हणाले. तसंच स्पर्श पोर्टलच्या माध्यमातून आपण आपल्या समस्या सादर कराव्यात, त्याही आम्ही पूर्ण करू. माजी सैनिक, वीरनारी आणि त्याच्या कुटुंबियांनी राष्ट्रासाठी केलेल्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली आहे. जिल्हा सैनिक कार्यालयानं हे अभियान राबवण्यासाठी मदत केली आहे.